Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
परभणीत काँग्रेस कमिटीकडून भाजप विरोधात निदर्शने. राहुल गांधी जीवे मारण्याची धमकी देणाऱ्याचा निषेध. काँग्रेसचे विरोधी पक्षनेते श्री राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी भाजपचे माजी आमदार तरविंदर सिंग मारवा आणि त्याला पाठीशी घालणाऱ्या भाजपाविरोधात शुक्रवारी दिनांक 13 सप्टेंबर रोजी परभणी शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीचे निदर्शने करण्यात आली. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सुरेश वरपुडकर, शहराध्यक्ष नदीम इनामदार, भगवान वाघमारे, बाळासाहेब देशमुख, रवी सोनकांबळे, मुजाहिद खान, इरफान उर रहमान, अब्दुल सईद, मुजाहिद खान, बाळासाहेब फुलारी, बाळासाहेब रेंगे, सत्तार पटेल, मतीन शेख, मोईन मौली, जानूबी, सय्यद एजाज, मुजाहिद खान, नागेश सोनपसारे, सुनील देशमुख, खदीर लाला, श्रीकांत पाटील, अभय देशमुख, सचिन जवंजाळ, वाजेद जागीरदार, वसीम कबाडी, दानिश खान, खाजा पटेल, शेख शरीफ, बाळासाहेब अवसार, काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर येथे भाजपचा जाहीर निषेध करण्यात आला.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.